उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी सातारा शासकीय विश्रामगृह या ठिकाणी अचानक भेट दिली असून त्यांचा हा खाजगी दौरा असल्याचे सांगत त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली. अजित पवारांचे आगमन होताच जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. साताऱ्यात सर्किट हाऊस येथे प्रशासकीय अधिकाऱ्यांशी काही वेळ चर्चा करून ते पुढील प्रवासासाठी रवाना झाले. दरम्यान मागील वर्षी नूतन शासकीय विश्रामगृह बांधण्यात आलं होतं, त्याचं उद्घाटन अजित पवार यांनी केलं होतं. त्यामुळे शासकीय विश्रामगृह येथे आल्यानंतर त्यांना पाहणी दरम्यान पार्किंगमधील काही फरशा फुटल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना तत्काळ याबाबत विचारणा करून दुरुस्ती करण्याच्या सूचना केल्या. कोरेगाव येथील जरंडेश्वर साखर कारखाना या ठिकाणी अजित पवार बैठकीसाठी गेले असून कारखान्याचा आढावा आणि ऊसाची गळीत हंगाम सुरू होणार असल्याने अजितदादा त्या ठिकाणी गेले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. माध्यम प्रतिनिधींनी अजितदादा यांना प्रश्न विचारताच त्यांनी खाजगी दौरा असल्याचे सांगत बोलण्यास नकार दिला. या दरम्यान सुरक्षा रक्षकांनी देखील चित्रीकरण करण्यास मनाई केली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.